महापालिका कार्यक्षेत्रातील लोकसंख्या वाढते आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत असताना या सर्वांच्या आरोग्याची जबाबदारी महापालिकेने हाती घेतली आहे. पायाभूत सुविधांप्रमाणेच आरोग्य सेवेला आयुक्तांनी प्रथम प्राधान्य देऊन आरोग्याच्या चांगल्या सुविधा दिल्या आहेत. वर्षाच्या सुरुवातीला महापालिकेने नागरिकांना आरोग्यदायी भेट दिली आहे, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना प्राथमिक उपचारांच्या उत्तम सुविधा मिळण्याच्या दृष्टीने पनवेल महानगरपालिकेच्या वतीने कळंबोली व कामोठे येथे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र, आसुडगाव, तळोजा येथील आरोग्य वर्धनी उपकेंद्राचे उद्घाटन पनवेल मतदारसंघाचे आमदार श्री प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी पनवेल महानगरपालिका आयुक्त श्री गणेश देशमुख, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, महापालिका वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयुक्त श्री गणेश देशमुख म्हणाले, नागरिक हे सर्व सोयी सुविधांचे केंद्रबिंदू आहेत. गेल्या वर्षीचे बजेट आपण आरोग्य सेवेसाठी राखीव ठेवले होते. त्यानुसार आपण चौदा नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रे व पाच आरोग्यवर्धनी उपकेंद्रे आपण सुरू केली आहेत. उर्वरित एक नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र येत्या पंधरा दिवसात आपण सुरू केली आहेत. यानंतरही आपण आरोग्य सेवेला प्राधान्य देऊन भविष्यात नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राची संख्या वाढवणार आहे. मागील वर्षी आरोग्य केंद्रांचे उद्घाटन केले, त्याप्रमाणे पुढच्या वर्षी आपण शाळांचे उद्घाटन करणार आहोत.
शुभेच्छा. गेल्या वर्षी बजेटमध्ये आपण जाहीर केलं होतं की पुढचं वर्ष आरोग्य सेवेचं, त्याप्रमाणे आपला प्रण आपण मागच्या वर्षभरामध्ये पूर्ण केलेला आहे. नॅशनल अर्बन हेल्थ मिशन हे माननीय पंतप्रधान महोदय ज्या योजनांचा आढावा घेतात किंवा पंतप्रधान ऑफिसमध्ये एक सेल आहे की ज्या सेलमध्ये समाजाला लागणाऱ्या विविध बाबींचा जे डायरेक्ट जनतेशी निगडीत आहेत त्यांचा एक आढावा होतो. त्यासाठी एक युनिट आहे. या युनिट अंतर्गत यामध्ये वेळोवेळी सुधारणा केल्या जातात आणि त्याचाच एक हा त्याच योजनेचा भाग आहे की नॅशनल अर्बन हेल्थ मिशन अंतर्गत प्रत्येक शहरामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात अर्बन हेल्थ सेंटर असले पाहिजेत, ज्याला आपण ग्रामीण भागामध्ये पी एच सी म्हणायचो, पब्लिक हेल्थ सेंटर. शहरामध्ये आपण U P S C, urban public health centre. आपल्या शहरामध्ये लोकसंख्येनुसार आपल्याला संपूर्ण पनवेल महापालिका हद्द पंधरा यू पी एस सीज करायच्या आहेत.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.